नमस्कार मित्र हो. मित्र हो, आपण एक असा व्हिडिओ बनवणार आहे आज की एक आपण चॅनलविषयी व्हिडिओ बनवणार आहे. आणि आता माझ्या चॅनलला दोन वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहे आणि दोन वर्षानंतर आपण त्याला मोनिटाईजला होण्यासाठी त्याला आपल्याला मदत मिळाली. ते फक्त कसे, ते फक्त आपल्या श्रोत्याच्या माध्यमातून आपल्याला त्याची मदत मिळाली आहे. आणि यूट्यूबनं आपल्याला आहे ना पेमेंटसुद्धा दिलेलं आहे. आणि फक्त ते कसं आहे, आपण ते पेमेंट आपण ओपन करू शकत नाही आणि ते जाहीर करू शकत नाही. पण आपल्याला एक पहिलं पेमेंट आलेलं आहे आणि यूट्यूबनं आपल्याला बरेचसे दोन वर्षापासून माझं चॅनल चालू होतं. मी आठवड्याला च एक व्हिडिओ टाकायचो, एक मजाक म्हणून मी एक व्हिडिओ तयार करायचो आणि मजाक म्हणून व्हिडिओ टाकायचो. असं काही नव्हतं माझ्या मनामध्ये की आपण आता पैशासाठी व्हिडिओ बनवायचा काही, फक्त एक मजाक म्हणून आपण एक साध्या शंपल मोबाईलवर, आपल्याकडं काही लॅपटॉप नाही, को कोणती दुसरं कोणतं साधन नाही आणि आपल्याकडं ब्लूटूथसुद्धा नाही. कारण कसं आहे, ब्लूटूथ जर असलं ना तर आपण बाहेरचा व्हिडिओ जर थोडा अंतरावर जर व्हिडिओ केला तर तो आपल्याला सहजपणे आपल्या मोबाईलमध्ये आवाज त्याचा कॅच होतो. त्यासाठी आपण आहे ना चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, जेणेकरून नवीन यूट्यूबरसाठी ही एक महत्त्वाची सूचना आहे की ज्या यूट्यूबरना नवीन यूट्यूबर असेल त्यांचे व्ह्यूज होत नसेल त्यांनी काय करायचं, कमसे कम जेवढे जे आपण व्हिडिओ बघतोय आणि जो मोठाले व्हिडिओ असतात तर चांगले व्ह्यूज मिळाले ते आपण त्या त्यांना सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब केलं ना की आपण त्याचे सदस्य बनतो आणि सदस्य बनला ना तर आपलाही व्हिडिओ यूट्यूब त्यांच्या माध्यमातून आपल्याला समोर घेऊन जातो, जाण्याची मदत करतो. यासाठी आपण आहे ना कमसे कम सबस्क्राईब करायला, आपण कोणताही व्हिडिओ आपल्याला चांगला जर आवडला, त्याची कॉपी जर दिसली, त्यासाठी आपण आहे ना सबस्क्राईब करायचं असतं. माझे कमसे कम पाचशे चॅनल सबस्क्राईब केलेले आहे आणि मी ना वेगवेगळ्या माध्यमातून व्हिडिओ बघतो. मला असं शिक्षण जास्त कुठलंही नाही, मी कमी शिकलेला माणूस आहे. मला सरासरी इंग्रजीसुद्धा वाचता येत नाही आणि ते फक्त मी काय अंदाजे अंदाजे माझे व्हिडिओ चालतात. आणि फक्त काय आहे, आपण जर थोडंसं क व्यवस्थितरित्या व्हिडिओ केले आणि आपल्याला टायटल म्हणजे काय असतं, टायटल चांगलं बनवणे, थंबनेल, त्यासाठी आपल्याला थंबनेल चांगलं बनवायचं आहे. आणि काय होतं, आपण जर वेगळा व्हिडिओ बनवला आणि थंबनेल वेगळं दिलं आहे, फक्त जनतेला काय लागतं, आता जनतेचं काय चालू आहे, आपण कुठंतरी कमी का पडतो, आपल्याला व्ह्यूज का मिळत नाही. आपण काय म्हणतो, आपण व्हिडिओ टाकला, दहा दहा व्ह्यूज होते, वीस व्ह्यूज होते, व्हिडिओ थांबून जातात. आणि काही यूट्यूबर काय सांगतात की फैल होण्यासाठी समोरचा व्यक्ती आणि एक नवीन यूट्यूबर असलेला त्याला काय सांगतात की कोणाची व्हिडिओ उचलायची आणि अपलोड करायची आणि त्या व्हिडिओनं काय होतं, आपल्या चॅनलला कॉपीराईट येते. कॉपीराईट म्हणजे आपण मोनिटाईज होण्यासाठी आपल्याला चॅनल आपलं चॅनल बरखास्त होऊन जातं. यूट्यूब आपल्याला त्याला मान्यता देत नाही. कॉपीराईट आलं म्हणजे आपली मान्यता संपून जाते. त्यासाठी काय झालं, माझं माझं पण मी पण आहे ना कधी कधी कॉपीराईट केलं, माझ्या या चॅनलला पण कॉपीराईट आलेलं होतं, पण मी तो व्हिडिओ हटवला नाही. कारण व्हिडिओ हटवायचा नाही. व्हिडिओ हटवल्यानं काय होतं, कुठंतरी यूट्यूबला थोडंसं शंका तयार होते किंवा एक फ्रॉड व्हिडिओ होता का काय होता, यासाठी ते आपण व्हिडिओ हटवायचा नाही, कधी पण हटवायचा नाही, लक्षात ठेवायचं. आणि प्रत्येक माणसाला चॅनल बनवण्याची गरज असेल तर त्यासाठी आपण यांना कुठलाही कोण्याही यूट्यूबवर कोण माहिती घ्यायची नाही. फक्त काय आहे, आपण थोडंसं व्यवस्थित व्हिडिओ बनवायचा. आता माझा व्हिडिओ जो समजा अचानक आता माझं थंबनेल अचानक थोडं कमी, म्हणजे माझं शिक्षण कमी असल्यामुळं तर तरी पण आपला चॅनल आपल्याला चॅनलला मदत केलेली आहे. आणि त्या उद्देशानं जर म्हटलं ना तर माझे सबस्क्राईब अजून कमी आहे आणि त्या उद्देशानं सबस्क्राईब कमी असल्यामुळं तरी पण आपल्याला आहे ना बरेचसे व्हिडिओच्या माध्यमातून लाईक मिळतात, सबस्क्राईब मिळतात, आपल्याला व्ह्यूज पण मिळतात, बरेचसे आपल्याला आपले श्रोते मदत करतात. त्यासाठी ना कोणीही पण आपण नवीन यूट्यूबर जर असलं तर एकूण एकाला जर यूट्यूबरनं मदत केली तर एवढं यूट्यूबरला आपण आपल्याला चांगली मदत होईल. त्यासाठी आपण चॅनलला जर नवीन असाल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि मित्रापर्यंत पोहोचा. कारण या नवीन यूट्यूबरसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. का हा मी असं सांगण्यासाठी नाही की मला पहिलं पेमेंट मिळालं की हे झालं, असं काही नाही. हे हे फक्त हे जनतेच्या सेवेसाठी आपल्याला हा व्हिडिओ बनवणं आहे. आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानं काय होतं, आपल्याला आहे ना नोटिफिकेशन मिळतं आहे. वेगवेगळ्या व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असेल तर आपल्याला नोटिफिकेशन मिळतं आहे. आपल्याला व्हिडिओ समोरच्याचा व्हिडिओ वेगवेगळ्या कसा येतो काय येतो आपल्याला सर्व माहिती मिळते. त्यासाठी आपण लाईक करायला विसरू नका, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण यूट्यूबवर एकूण एकाच्या माध्यमातून यूट्यूबवर समोर जाऊ. त्यासाठी आपल्याला कुठलाही कोणाची मदत, फक्त श्रोत्यांना आपल्याला भरभरून जर साथ दिली ना तर त्यासाठी आपल्याला मनपूर्वक आपण आभार करू त्यांच्यासाठी. आणि हे फक्त श्रोत्यांचं माझी जी पहिली पगार मिळाली हे माझ्या श्रोत्यामुळं मिळाली, त्यांचा खूप खूप धन्यवाद करतो. आणि एक सांगतो तुम्हाला की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्याला परत आणखीन एक व्हिडिओ तयार करण्यासाठी आपल्याला एक थोडीशी मदत करा. धन्यवाद. जय हिंद.